रोज एक नवीन विषयाकडे काहीतरी समस्या मांडायसाठी आपल्याला बोलवलंय. आपण यांची समस्या समजून घेणार आहोत. सर, तुमचं आधी नाव सांगा आणि तुमची समस्या सांगा.
हा, माझं नाव डॉक्टर विजय भोसले.
हा.
माझी बरोबर सिव्हिलच्या गेटच्या समोरच डॉक्टर भोसले पॅथॉलॉजी लॅबोरेटरी आहे.
हा.
मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलेलं आहे.
हा.
सिव्हिल हॉस्पिटल हे मुख्य जिल्ह्याचं मुख्य रुग्णालय आहे, जिथून लांब लांबून जिथं ग्रामीण भागात आणि प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा रुरल हॉस्पिटल इथं जे ट्रीटमेंट मिळत नाही ती इथं लोक येतात.
बरोबर.
आणि प्रॉब्लेम काय झालेला आहे आता की इतकं ह्या सिव्हिल हॉस्पिटलच्या इथं गर्दी झालेली आहे, ॲम्ब्युलन्सला जायला चौकातून हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीपर्यंत जायला 10 मिनटं लागतात.
हा. हा.
तिथून तो माणूस ॲम्ब्युलन्सवाला अर्ध्या तासात येतोय आणि चौकातून कॅज्युअलिटीपर्यंत जायला जास्त वेळ लागतो, 10 मिनिटं जातो. पेशंट बऱ्याच वेळा इथंच दगावतो, इथंच सिरियस होतोय.
अच्छा, कशामुळं कशामुळं?
इतकी अवस्था होते. Traffic jam.
हा, मग ही समस्या मेन आहे.
हे ट्रॅफिक मोठी आहे आणि इथं जरा सुद्धा शिस्त नाही आहे.
हा.
कशी पार्किंग केलं जाते, लोक कशी रस्त्यावर गाड्या लावतात, गाड्यांचा ट्रॅफिक, नगरपालिकेचं ट्रॅफिक डिपार्टमेंट, अतिक्रमण विभाग झोपलेला आहे, काही काम करत नाही आहे.
हा. हा. तुमची समस्या फक्त ट्रॅफिकची आहे की म्हणजे वाहनांचीच फक्त आहे, दुसरं काही तुम्हाला त्रासाचं नाही आहे?
वाहन बाकीचं काय नाही. आणि बाकीच पण आहे. आता माझ्यासमोर पार्किंग लागते, आमच्या पेशंटला यायचं असेल तर अक्षरशः दुसऱ्याच्या जागेवरती गाड्या लावाव्या लागतात, दुसऱ्याच्या दारात.
हा. सर, तुमचा वाहनांचाच फक्त संबंध आहे का दुसरं काही त्रास आहे तुम्हाला?
नाही, बाकीचे जे काय अतिक्रमण फेरीवाले, गाडीवाले यांनी रस्ता व्यापल्यामुळं टू व्हीलर सुद्धा जाऊ शकत नाहीत, एवढी अवस्था वाईट आहे.
अच्छा, म्हणजे तुमची अशी पण समस्या आहे का या ठिकाणी जे खोकीवाले वगैरे आहेत यांचं अतिक्रमणमुळे ट्रॅफिक जाम होतोय असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हो आहे की रस्त्यावरती जे काय आहे तो रस्ता मोकळा झाला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि दुसरी माझी विनंती आहे की महापालिकेनं, प्रशासनानं हा रोड तिथून ते जवळजवळ 100 फूट पर्यंत किंवा मीटर म्हणा 50 मीटर हा नो पार्किंग झोन करावा.
हा.
राईट, बरोबर.
नो पार्किंग झोन केला तर गोरगरीब पेशंट इथे येतात, त्यांना वेळेत ट्रीटमेंट मिळेल, त्यांचा जीव वाचेल, बरं का.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा,
छान छान सांगलाय.
और रोड भी अच्छा करना चाहिए।
तुमचं काय मत आहे?
ह्या रोडच्या बाबतीत आम्ही ॲम्ब्युलन्सच्या संघटनेच्या वतीने आयुक्तांना 2 वेळा निवेदन दिलं, ट्रॉफिकची समस्या सांगितली.
हा. हा. हा.
ह्या तर रोडला अक्षरशः 2 लेडीज ट्रक खाली ट्रॉफिकमध्ये पडून जीव गेलेला आहे ह्याच रोडला, ह्या घटना घडलेत.
याच रोडला. बर.
आणि मधल्या काळात तर अक्षरशः त्या ट्रॉफिक एवढं जाम होतं ह्या रोडला की 2 ॲक्सिडेंट झालेले पेशंट रिक्षातून येत होते, त्यांना जड वाहतूक मोठे ट्रॉफिक ट्रक आडवे पडले, इकडे ट्रॉफिक ट्रक आडवे पडले, त्यामुळे त्या रिक्षा काय यायला येईना.
हा.
अक्षरशः आम्ही खांद्यावर पोषण आत आणून ते हे केलं, तोवर पण ते डेड झालेलं होतं. म्हणजे एवढी परिस्थिती भयानक आहे.
म्हणजे ही तरी पण लक्ष दिलं गेलं नाही.
शाळेला लहान मुलं जातात तिथून, त्यांची पण परिस्थिती एवढी बिकट आहे की
बर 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 बर
ऍक्सिडेंट.
महिलांचा तर प्रश्न बोलायचा नाही, फुटपाथ तर नाहीच आहे याला, गटर नाही तर नाहीच आहे याला.
बर.
आयुक्तांना 2 वेळा निवेदन दिलं, ते हा फोन लावतो, तो फोन लावतो, विषय तिथंच संपतो.
म्हणजे दखल घेतली जात नाही. ओके.
राजकीय दबाव येतो.
काय?
और हमारी सेकेंड लेन है ना, मेरा घर सिग्मा के बाजू ही है ना।
हाँ,
ट्रैफिक उधर बहुत कार पार्किंग करते हैं, तो बहुत ही मेरे को प्रॉब्लम होता है हम सबको।
अच्छा, इस रोड का क्या प्रॉब्लम है ये बोलो पहले.
इस रोड का है ना, मेरे को देखो ये खोके ना चाय वाले, इडली डोसे वाले, मेरा क्या कहना है कि वो अंदर जाना चाहिए, भले फ्रूट वाले बाहर रहे, वो इडली डोसे वाले क्या वो सब पानी रोड पर हम चलते रहे ना तो वो
हाँ, अच्छा, हाँ,
थुकते थुकते
थूकते हैं अपने ऊपर, क्योंकि मैं डेली वॉकिंग के लिए जाती हूँ मॉर्निंग इवनिंग्स, तो ये सब चाय वाले इडली डोसे वाले बहुत है।
अच्छा, हाँ,
मैं क्या बोलती हूँ, उनका हम रोजी रोटी छीनना नहीं, उनको ऐसे अंदर जगह देना चाहिए, क्योंकि मेन सिविल के ही लोग आते हैं इधर लेने के लिए।
अच्छा, अच्छा, अच्छा. आपल्याला काय म्हणायचं आहे?
सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम म्हणजे सगळं इथं जे खोकी म्हणा, बाकीचे गाड्या लावणारा जे प्रकार आहे हा सगळा बेकायदेशीर आहे.
हा,
एक खोकं आलं, 10 फूट आलं, एक खोकं जर बाहेर आलं त्याच्या पुढे 4 गाड्या लागतात, त्यामुळे या जायला पूर्ण ट्रॉफिकच जाम होत.
खोकी, एखादं उदाहरण द्या खोक्याच्या संदर्भात.
बेकायदे सगळे सगळे बेकायदेशीर खोके आहेत.
बेकायदेशीर खोक्याच्या बाबतीत काय म्हणायचं?
ते कुठले नंबर आता एका नंबर 19 आहे तर त्याचं कुठं आहे बघा पहिला, त्या ठिकाणी त्याला परमिशन द्या, दुसरी ठिकाणी आणून लावू नका.
कोणती एखादं उदाहरण सांगा. हा, म्हणजे एका या रोडचं आता समजा एक, हा,
या रोडला एवढे खोके आहेत, त्यामुळे येऊन आयुक्तांनी स्वतः येऊन बघावं किती मोठा हा प्रॉब्लेम आहे. येणं जाणं म्हणा लोकांना ऍक्सिडेंट हा अनधिकृत आहेत.
म्हणजे या रोडची खोकी सगळी अनधिकृत आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं मी लहान मुलं येणं जाणं म्हणा सगळ्यांचाच तोटा आहे. एखादा ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण जास्त आहे याच्यात, सगळ्यात जास्त.
बर. या ठिकाणी रोज एक नवीन विषयाला यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे तक्रारी मांडलेले आहेत की या डॉक्टर साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी अँब्युलन्स सुद्धा येण्यासाठी कालावधी लागतो. म्हणजे जी अँब्युलन्स सगळ्या शहराच्या बाहेरून एवढ्या स्पीडमध्ये येते आणि या ठिकाणी फक्त ते अटकून राहते, याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त इथलं ट्रॅफिक, या ठिकाणी असणारी अस्ताव्यस्त असणारी लावलेली वाहनं आणि बाजूला असणारे खोकी अगर हातगाडीवाले, या लोकांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेकडे या साहेबांनी जी मांडणी केली, या ठिकाणी जी खोकी आहेत ही अनधिकृत आहेत. जर ही खोकी असतील अधिकृत तर त्यांचे नंबर चेक करावेत आणि नंबर कोणत्या ठिकाणी दिलाय आणि ते ठेवले कुठं, आणि जर का ही खोकी याच ठिकाणी ठेवायची असतील आणि यांना परमिशन असेल, समजा उदाहरण शहराच्या बाहेरच्या ठिकाणी खोक्याचा नंबर दिलेला आहे, म्हणजे त्याचा स्पॉट शहराच्या बाहेर आहे आणि त्यांनी आणून जर या ठिकाणी ठेवलं खोकं त्या नंबरवर आणि हे जर चालत असेल तर मी सांगितलं तमाम सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो, तुमची शहराच्या बाहेरची खोकी काढा आणि या रोडला लावा, हा रोड बंद करून टाकू. कारण का एकाला न्याय वेगळा आणि दुसऱ्याला न्याय वेगळा, हे कोणत्या कायद्यात बसतं? महानगरपालिकेने ज्या ठिकाणी खोक्याला दिलेला परवाना त्याच ठिकाणी खोकी जावीत असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि जर महानगरपालिकेने जर ते व्यवस्था नाही केली तर रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी कोणत्या तरी गरीब अपंग माणसाचं खोकं या ठिकाणी टाकीन आणि त्या खोक्याला मात्र तुम्ही काढायला यायचं नाही, हा मी तुम्हाला या ठिकाणी इशारा देतो म्हणा. कारण तुम्हाला तो अधिकार आहे अनधिकृत खोकं काढायचा, मग तुम्ही दुसऱ्यानं खोकं टाकलेलं पण तुम्हाला ठेवावं लागेल, सगळेच करावं लागेल, याचा विचार तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. आणि नवीन आयुक्त सत्यम गांधी साहेब हे कायद्याच्या चाकोरीतनं जाणारे सत्यम गांधी साहेब आपल्याला आयुक्त मिळालेत.
मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की या सिव्हिल हॉस्पिटलच्या समोरच्या रोडची एकदा आपण प्रत्यक्षात पाहणी करावी. आपण विविध ठिकाणी जाऊन स्वतः पाहणी करता आणि काम पूर्ण करता, तसं इथे एकदा आपण यावं अशी माझी विनंती आहे. आपल्याला आणखी काय बोलायचं?
एक विषय, गल्ली नंबर 2, 3, 4 इथं सगळे हॉस्पिटल आहेत. डॉक्टरांचे वैयक्तिक सिग्मा म्हणा, मॉडर्न डायग्नोस्टिक म्हणा, यांचे वैयक्तिक पार्किंग नाही. त्यामुळे दुसऱ्यांच्या लोकांच्या दारात येऊन गाड्या लावतात आणि तिथं येऊन काय करतात, लहान मुलं बिलं असतात, त्यांच्या हागीस म्हणा, बाकी सगळ्या वेस्टेज मटेरियल जे खाणं पिणं सगळ्या लोकांच्या दारात टाकतात.
एकदम.
त्यामुळे आम्हाला एवढा त्रास आहे. ऑलरेडी आम्ही एक अर्ज पण दिलेला आहे, तेव्हा काय पुढची कारवाई केली नाही. त्यांची येऊन अतिक्रमणवाल्यांनी येऊन सगळी पूर्तता केलेली आहे. मंगेश चव्हाण येऊन सगळी पूर्तता केली ती सगळी.
अच्छा, थोडक्यात म्हणजे यांनी आयुक्त साहेब यांनी सगळी कागदपत्रे पूर्तता करण्याचा प्लॅन केलेला आहे, पण यांना या कागदपत्राला काही किंमत दिलेली नाहीये, हे एकंदरीत दिसतंय.
त्या अधिकारी कोण आले नाही.
मी या साहेबांनी जे सांगितलेली मुख्य व्यवस्था अशी आहे की या भागामध्ये जे हॉस्पिटल आहेत या हॉस्पिटलांना वास्तविकरित्या जे पार्किंग असतं ते पार्किंग कुठं आहे हे प्रत्येक हॉस्पिटलचं पार्किंग चेक करावं आणि ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्यांच्या बांधकाम परवान्यामध्ये जिथं पार्किंग आहे त्याच ठिकाणी पार्किंग होणं गरजेचं आहे आणि ते करावं.
पार्किंग नाही, नाही पार्किंग करा.
आणि जर का ते करत नसाल तर महानगरपालिकेच्या आशीर्वादानच हे सगळं घडतंय, हे अनधिकृतपणा घडतंय, हे जाहीर करावं लागेल, अन्यथा बोर्ड लावावा लागेल. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आशीर्वादानं जिकडं तिकडं अतिक्रमण करण्याचा घाट घातलेला आहे. हे मान्य असेल तर त्याचा विचार करा, मान्य नसेल तर ताबडतोब अतिक्रमण ओपन करा. धन्यवाद.